मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मिहीर आता क्लासमध्ये आलेला असतो. Arundhati म्हणते, ये मिहीर. मग आता मिहीर लगेच आपला डबा उघडतो आणि म्हणतो, हे अगोदर टेस्ट करून पहा ना. मग आता Arundhati म्हणते, हे काय आहे? तेव्हा तो म्हणतो, फक्त टेस्ट करून तर पहा. तेव्हा Arundhati आता ते लगेच टेस्ट करून पाहते. Arundhati विचारते, दुधी भोपळ्याची बर्फी तू बनवली आहेस ना? मग आता तो म्हणतो, हो. Arundhati ला ती खूप आवडते आणि म्हणते, अरे टेस्ट पण थोडी वेगळी आहे, खूप छान लागते, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतीये. त्यावेळी आता गिरिजा ताईंना देखील तो ती बर्फी टेस्ट करायला सांगतो. मग आता त्या दोघींनाही आवडल्यानंतर तो म्हणतो, म्हणजे माझ्या रेस्टॉरंटमध्ये नक्कीच आवडेल ही बर्फी. तर Arundhati विचारते, सांगणार आहे यामध्ये दुसरं काय घातलं आहे, तू मिक्स काय केलं आहे? मग आता तो वेगळंच काहीतरी नाव सांगतो. तर Arundhati म्हणते, कोहळा किसून घातलाय का तू? त्यावेळी आता तो म्हणतो, हो तेच ते, मला एवढं समजत नाही पण मी ते नवीन ट्राय केलं आहे. त्यावेळी Arundhati म्हणते, मला माहीत नव्हतं कोहळा घातल्याने एवढी छान बर्फी होती म्हणून. असं म्हणून ती आता लगेच त्याच्या त्या बर्फीचं कौतुक करू लागते आणि म्हणते, खरंच रे, मलाही शिकव हां ही बनवायला. मग आता तो म्हणतो, हो नक्कीच शिकवणार. तर आता पुढे तो त्याची आवड सांगू लागतो की मला ना खरंच असे नवनवीन पदार्थ बनवायला खूप आवडतात आणि मी नेहमी बनवतो, चोवीस तास मी किचनमध्ये राहू शकतो, पण मला एवढा वेळ मिळत नाही ना म्हणून. तेव्हा Arundhati म्हणते, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी. मग आता तो विचारतो, यामुळे तुमचा मूड थोडा तरी फ्रेश झाला ना? तेव्हा ती म्हणते, थोडा नाही, तुझ्याबरोबर बोलून त्याचबरोबर ही तुझ्या हातची बर्फी खाऊन थोडा नाही खूप मूड. पुढे तो विचारतो, बच्चे कंपनी अजून आली नाही का? तेवढ्यातच सर्व क्लासमधील मुलं तेथे येतात आणि मिहीर दादा आम्ही आलो असं जोराजोरात ओरडतात. तर मिहीरला देखील खूप आनंद होतो. तेव्हा आता मी बर्फी आणली आहे, कुणाला खायची असं आता मिहीर विचारतो. सर्वजण म्हणतात की आम्हाला सर्वांनाच खायची आहे. तो म्हणतो, साचा सूर अगोदर जे चांगले लावतील त्यांनाच मी देणार. तेव्हा तो सर्वांना आता सूर लावायला सांगतो. एका मुलाला सूर लावणं जमत नाही तर तो त्याला नंतर बर्फी देतो आणि अगोदर ज्यांनी सूर लावला आहे त्यांना देतो. Arundhati आता मिहीरकडे पाहतच राहते. गिरिजाताई म्हणतात, हा मुलगा क्लासमध्ये नवीन आहे परंतु सर्वांना त्याने आपलंसं करून घेतलंय. Arundhati म्हणते, हो पहा ना किती लाघवी आहे तो. तर आता दुसरीकडे sanjana ही बाहेर चाललेली असते. Anirudha तिला विचारतो, कुठे चाललीस? मग आता ती म्हणते, माझी प्रमोदबरोबर मीटिंग आहे, कारण आमचा बिझनेस एक्सपांड करायचा आहे, असं म्हणून ती आता निघालेली असते. त्यावेळी Anirudha विचारतो, काय गं sanjana, मीटिंगवरून येताना आईला भेटायला जाणार आहे का हॉस्पिटलमध्ये? मग आता sanjana म्हणते, मी आणि आईला भेटायला का बरं जाईल? अरे तुला माहीत नाही का अभि काय म्हणत होता की आईला आता डिस्चार्ज देण्यात येणार आहे आणि आईची ही सगळी नाटकं आहेत रे, मी सांगते ना तुला. अरे फक्त तिला अटेन्शन मिळवायचं असतं म्हणून ती हे सगळं काही करते. तेवढ्यातच आरोही तेथे येते आणि sanjana ला चांगलीच झापत म्हणते की तसं नाही आहे, अहो तुम्हाला दिसतंय ना की तुम्ही बोलल्या म्हणून त्या I C यूमध्ये गेल्या होत्या, तरीही तुम्ही म्हणता नाटकं करतायत आजी. मग आता sanjana म्हणते आलीस का तू, तुला काही कळत नाही ना, मग गप्प बस, मी आईंना किती वर्ष झालं ओळखते तुला माहिती आहे का? त्यावेळी आता आरोही म्हणते तसं नाही आहे, अहो तुम्ही माणसांना अजून ओळखलेलंच नाही आहे. तेव्हा त्या दोघींमध्ये आता खूपच वाद होऊ लागतात. मग आता sanjana म्हणते तुझ्यावर चांगले संस्कार झाले नाही ना, तुला आई वडील नाही आहे, तू अनाथ आहे ना, म्हणून तू अशी चुरूचुरू बोलतीयस, नाही तर नसती बोलली. आरोही म्हणते हो तुम्हाला सगळं काही असून तुमच्यावर किती संस्कार आहे हे मी पाहतीये ना. मग आता Anirudha दोघींनाही गप्प करतो आणि आरोहीला म्हणतो तू कुणाशी बोलतीये समजतं का तुला? तेव्हा आता sanjana रागातच Anirudha ला म्हणते अरे ही माझा अपमान करते तरीही तुला काही वाटत नाही का? त्यावेळी तो म्हणतो जाऊ देत, नको लक्ष देऊ तिच्याकडे. आणि sanjana म्हणते आईंना आता घरी घेऊन येतील, या अभिला काही कळतं की नाही, आता कोण करणार आईंचं हे सगळं, खर्चा पाण्याचं कोण बघणार? मग आता आरोही म्हणते की ते आम्ही बघू, तुम्ही नका काळजी करू, असं म्हणून ती आता तेथून जाते. तर आता sanjana पुन्हा हुजत घालत बसते की Anirudha हे बघ, आई आप्पा आहेत तोपर्यंत पेपरवर तू साईन करून घे, नाहीतर या सगळ्यांची हाजी हाजी आपल्याला मागे पुढे करत बसावी लागेल, बघ मी आत्ताच तुझे डोळे उघडण्याचा प्रयत्न करते, असं म्हणून ती रागातच तेथून जाते. त्यावेळी Anirudha विचार करत असतो. तर दुसरीकडे यश आता त्याच्या बाईकवरून चाललेला असतो. आता समोरून मिहीर येतो तर यशचा अचानकच तोल जातो आणि त्याची गाडी खाली पडते. तेव्हा मिहीर पटकन गाडी थांबवून आता यशला विचारतो तुम्हाला कुठे काही लागलं तर नाही ना, अगोदर ते पहा. मग आता मिहीरला यश म्हणतो नाही, कुठे लागलं नाही. आता तो व्यवस्थित सावरतो. मग आता गाडीचे रूल तुम्हाला माहीत आहे का, गाडी कशी चालवायची, अशी वेडीवाकडी गाडी चालवायची नसते, असं म्हणून मिहीर आर टी ओचे नियम सांगत असतो. त्याचवेळी आता यश म्हणतो अहो मला सगळं माहीत आहे, मग आता रात्री जास्त झाली होती का, असं मिहीर मुद्दाम विचारतो. यश आता हसतो आणि म्हणतो नाही नाही तसं आपलं काही नसतं. मग आता आत्ता तुम्ही घरी चालला आहात का, मी तुम्हाला घरापर्यंत सोडवू का, असं मिहीर विचारतो. मग आता यश म्हणतो नाही, ॲक्च्युली काय झालं ना, रात्री माझी आजी ॲडमिट होती ना, मग रात्रभर मी जागाच होतो, म्हणूनच मला आता तंद्री लागल्यासारखं झालंय. त्यावेळी आता मिहीर म्हणतो बरं ठीक आहे, मी सोडतो तुम्हाला मग तुमच्या घरापर्यंत. तरीही आता यश म्हणतो नको, हे काय समोर समृद्धी आहे ना, ते माझंच घर आहे. त्यावेळी मिहीर म्हणतो तुमचं घर म्हटल्यावर तुम्ही तर जवळचे आहात, मग तुम्ही ताईंचा मुलगा का, ताई नेहमी तुमच्याबद्दल मला असं वाटतंय सांगत असतात.
तेव्हा आता तुम्ही कोण नक्की असं यश विचारतो. ते दोघेही आता एकमेकांची ओळख काढतात. तेव्हा मिहीरला समजतं हा तर Arundhati चा मुलगा यश आहे. त्यावेळी ते दोघेही आता खूप गप्पा मारू लागतात, एकमेकांबद्दल विचारू लागतात. तेव्हा यश म्हणतो की आता मी निघू का, कारण माझी बायको वाट पाहत असेल. त्यावेळी मिहीर म्हणतो हो थांबा ना जरा, आपल्या दोघांची जर ओळख वाढली तर ताईलाही छान वाटेल, मी ताईकडेच क्लासला जातो. ॲक्च्युली काय करतो, मी त्यांना कुकिंग पण शिकवणार आहे, मग फिफ्टी फिफ्टी होईल ना, म्हणजे त्या मला गाणं शिकवणार, मी त्यांना कुकिंग शिकवणार. त्यावेळी यश म्हणतो हो. मग आता मिहीर खूपच गप्पा मारत असतो. त्यावेळी यश आता म्हणतो की मी असं करतो, मी घरातून दोन खुर्च्या घेऊन येतो आणि कॉफी पण आणतो, तोपर्यंत तू इथे बस, मग आपण दोघे निवांत गप्पा मारू. मिहीर म्हणतो नको, कारण तुझी बायको तुझ्यावर ओरडेल ना, जर बायकोला समजलं ना की तू माझ्याबरोबर जास्त वेळ गप्पा मारतो, ती कधीच तुला माझ्याकडे पाठवणार नाही, त्यामुळे आजच्या दिवसापुरतं ठीक आहे. मग आता त्या दोघांच्या अजून थोड्या गप्पा होतात. त्यावेळी आता यश आपल्या घरी जातो तर मिहीरसुद्धा त्याची गाडी घेऊन त्याच्या घरी जातो. दुसरीकडे आता कांचन हॉस्पिटलमध्येच असते. तेवढ्यातच आप्पा आणि Arundhati हे दोघेही तेथे येतात. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, कांचन बरी आहेस ना अगं तू? तेव्हा कांचनला आता खूपच आनंद होतो की आप्पा भेटायला आले. आप्पा लगेच तिच्याकडे फुलांचा गजरा देतात आणि म्हणतात, आपल्या बागेतला ही फुले आहेत ना, त्याचा गजरा मी बनवलाय, बघ ना तुझ्यासारखा व्यवस्थित झालाय की नाही. मग आता तुमचं प्रेम आणि हा आपल्या बागेतल्या फुलांचा गजरा हे पाहून मी खूपच खुश झाले आणि लवकरात लवकर बरीसुद्धा होणार आहे, असं आता कांचन आप्पांना म्हणते. आप्पा हे खूपच इमोशनल झालेले असतात आणि म्हणतात, कांचन प्लीज तू अशी मला सोडून जाऊ नकोस, मला नाही होत तुझा दुरावा सहन. मग आता तू घरी येणार ना, म्हणून अभिने तुझ्यासाठी काय काय करून ठेवलंय बघ तिकडे घरी. आता घरी आल्यानंतर कांचन म्हणते, मला घरी यायचंच नाहीये, कारण जर मी घरी आले तर सर्वांना माझा खूप कंटाळा येतो आणि मी नकोच असते त्या घरात. Arundhati च्या डोळ्यात आता पाणी येतं. ती म्हणते, असं नाही आई. आप्पा म्हणतात, तू मला हवी आहे. कांचन म्हणते, दोघांमध्ये एक अगोदर कोणीतरी जाणारच आहे. तेव्हा आप्पा आता रडतच म्हणतात, मग देवाने अगोदर मला न्यावं आणि तुला इथेच ठेवावं. वेळी कांचन म्हणते, असं बोलू नका अहो, ती sanjana किती तुमचा रागराग करते तरीही तुम्ही तिचं कौतुक करता, म्हणून ती तुम्हाला कधी कधी अशी जीव लावते आणि मला तर अजिबात लावत नाही. तुला तुम्हाला माहिती आहे ना, आपली मुलं आपल्याबरोबर आहेत ना ते फक्त प्रॉपर्टीसाठी. पुढे आता कांचन रडतच म्हणते, मला अजिबात घरी यायचं नाही आहे, मला कुणाला त्रास द्यायचाच नाही. आप्पा म्हणतात, बरं बरं ठीक आहे, जोपर्यंत तुला बरं वाटत नाही ना तोपर्यंत तू इथेच थांब, नंतर मग आपण आपल्या गावी म्हणजे आंजर्ल्याला जाऊ.
त्यावेळी कांचन ठीक आहे असं म्हणते. पुढे आता कांचन म्हणते, आपण दोघांनीच जायचं, कुणाला आपल्याबरोबर घेऊन जायचं नाही. आप्पा म्हणतात, हो सगळं काही तुझ्या मनासारखं होईल. तर मग कांचन Arundhati कडे खूप केविलवाने पाहते आणि म्हणते की तुला यायचं असेल ना Arundhati, तू येऊ शकतेस. मग आता आप्पा म्हणतात, मग ते तू तिलाच विचार. कांचन आता तिला विचारत असते, येशील ना तू आमच्याबरोबर, तुला यायचं असेल तर. त्यावेळी Arundhati म्हणते, आई आप्पा तुम्ही हे काय बोलताय, तुमचं तुम्हाला समजतं का? या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आईंना तिकडे आंजर्लेला घेऊन जाणार, हे कसं घडू शकतं? आणि जोपर्यंत तुम्ही आहात ना तोपर्यंत समृद्धी फक्त तुमची आणि तुमची आहे. त्यामुळे कुणीही तुम्हाला त्या घरातून बाहेर काढू शकत नाही किंवा हक्क दाखवू शकत नाही. अहो तुम्ही अजिबात तुमचं राहतं घर सोडायचं नाही, कारण ते तुमच्या हक्काचं आहे. आणि गावाला जाऊन काय करणार तुम्ही तरी? आई तुम्हाला डिस्चार्ज दिल्यानंतर तुम्ही आप्पांबरोबर लाफ्टर क्लबला जात जा, माझ्या इथे क्लासच्या तिथे बसा, अजून व्यायाम करा आणि खूप काही गोष्टी अशा शिकण्यासारख्या आहेत त्या करा तुम्ही, म्हणजे तुमचा दिवस असा जाईल. आप्पा म्हणतात ते ठीक आहे, पण त्या घरात राहून रोज रोज जर त्या घरावरून भांडणं होणार असतील तर मग हे वादच कशाला उगीच Arundhati. त्यावेळी ती म्हणते, आप्पा हे पहा, तुम्ही तिकडे जाण्याने काहीही बदलणार नाहीये. तुम्ही तुमचं हक्काचं घर अजिबात सोडायचं नाही, तुम्ही त्यावर हक्क दाखवायचा म्हणजे दाखवायचाच. अहो रोजच्या भांडणाला कंटाळून तुम्ही एकदाचं घर त्यांच्या नावावर करून द्याल हे असंच काहीतरी त्यांच्या डोक्यात शिजत असणार. अहो हवं तर त्यांना जायला सांगा. तेवढ्यातच Anirudha आता तेथे येतो आणि बाहेरून सगळं बोलणं ऐकू लागतो. पुढे Arundhati म्हणते, हे पहा आप्पा, तुम्ही तुमचं राहतं घर अजिबात सोडायचं नाही आणि जोपर्यंत तुम्ही आहात ना तोपर्यंत तर अजिबात कुणाच्याही नावावर ते घर करायचं नाही. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Anirudha च्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो म्हणतो, म्हणजे आई आप्पांना तू पढवतीये हे मला समजलंय. त्यावेळी Arundhati रागातच त्याच्याकडे आता पाहू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये कांचनला खूप त्रास होतो. ती म्हणते, मला अजिबात या Anirudha चं तोंड पाहायचं नाहीये. तर Arundhati म्हणते, तुम्ही अगोदर इथून निघा. ती Anirudha ला तिथून घालवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आप्पा आता रागातच घरी जातात. Anirudha sanjana च्या बॅगाबाहेर फेकतात आणि म्हणतात, मी तुमच्या दोघांनाही या प्रॉपर्टीतून बेदखल करतोय, अजिबात माझ्या घरात राहायचं नाही. त्यावेळी Anirudha आता रडकुंडीला येत म्हणतो की आप्पा आजपर्यंत मी तुमचं सगळं काही केलंय, पण आता आप्पा म्हणतात माझ्या या लेकीने केलंय, तू काहीच केलेलं नाहीये, असं म्हणून ते आता खूपच चिडतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.